माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज रविवार, खंडोबा जागर, खंडोबाचे गाणे. गाडी घुंगराचे आले, गाडी घुंगराचे, गाडी घुंगराचे आले, गाडी घुंगराचे, लगबग माझ्या रायाची जेजूर गडाची, लगबग माझ्या रायाची जेजूर गडा जायाचे. गाडी घुंगराची आले, गाडी घुंगराचे, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराचे, लगबग माझ्या गरायाची जेजूर गडा जायाची. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. सासू सासऱ्याचं प्रेम जसं आई बापावानी, सासू सासऱ्याचं प्रेम जसं आई बापावानी, घरी माझा सुखी आहे आहे ग राजाचं राणी, घरी माझ्या सुखी आहे मी राजाची ग राणी, घरी माझ्या सुखी आहे मी राजाची ग राणी. घरी नणंद माझी बहिणी गवाणी, घरी माझी नणंद बहिणी गवाणी. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, लग बग लग बग माझ्या घरायाची जेजूर गड ग जाण्याची. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. करून तयारी बांधलं गाठोड, धाकटा ग धीर माझा गाडी हाकतो पुढं. करून तयारी बांधलं गाठोड, धाकटा ग धीर माझा गाडी हाकतो पुढं. हौस मला मोठी जेजूरगड पाण्याची, हौस मला मोठी ग जेजूरगड पाण्याची, गड जेजूर पाण्याची बाई गड जेजुरी पाण्याची. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. लग बग लग बग माझ्या रायाची, लग बग लग बग माझ्या घरायाची. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. जाऊन ग राहील धरे धरेल मल्हारीचे पाय, जाऊन ग राहील धरील मल्हारीचे पाय. रस्त्यानं भंडारा उधळत जाई, रस्त्यानं भंडारा उधळीत जाई, रस्त्यानं भंडारा उधळीत जाई. आवड मला मल्हारीच्या गा गावी जाण्याची, आवड मला मल्हारीच्या गावाला जाण्याची. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. लग बग लग बग माझ्या घरायाची, लग बग लग बग माझ्या रायाची. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. जय येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय.